आम्ही मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आम्ही आणली. या योजनेमध्ये सुशिक्षित बेकार जे आहेत, बारावी, डिप्लोमा, डिग्री, त्यांना सहा हजार, आठ हजार, दहा हजारापर्यंत महिन्याला मानधन, स्टायपंड चालू करणारं हे देशातलं पहिलं राज्य आहे. माझ्या भावांनो, लक्षात ठेवा, ही योजना कुठल्याच राज्यात नाही. अप्रेंटिसशिप तुम्ही दुसरीकडे करताय, कंपनीमध्ये तुम्हाला करायला मिळेल, सरकारी कार्यालयात करायला मिळेल, पण त्याचे पैसे सरकार भरणार. ही योजना आम्ही केली कारण दहा लाख लोकांना आपण टार्गेट ठेवलेलं आहे. वर्षभरात दीड लाखापेक्षा जास्ती माझ्या बांधवांची नोंदणी झाली आहे. तुम्हाला आणखी एक सांगतो, माझ्या तरुण भावंडानो, माझ्या लाडक्या भावानो, जर्मनी देशाबरोबर आपल्या महाराष्ट्राने करार केलाय, आपले मंत्री केसरकर यांनी, की चार लाख चार लाख त्यांना सुशिक्षित बेरोजगार मुलं असतील, मुली असतील याची आवश्यकता आहे. आणि दोन अडीच लाख रुपये महिन्याला पगार त्यांना शिकवणार, ट्रेनिंग देणार. हे आम्ही का करतो? आमच्या राज्यातला तरुण तरुणी बेकार राहता कामा नये. आणि म्हणून युवा प्रशिक्षण योजनेत माझा लाडका भाऊ पण आहे आणि छोटी लाडकी भगी बहीण पण त्या योजनेमध्ये आम्ही घातलेली आहे.